भाऊ भाऊ मैं लूट गया, बर्बाद हो गया, किसी को तोंड दाखवने लायक नहीं.
दारावरच तोंड दाखवा.
आ, फू फू भाऊ रे.
थांब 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 तिकडे, खाण्यापिण्याला भेटेल वाटलं. थांब, भूक लागली असेल तर. अरे परी, अरे काही शिळा पासा आहे का रे बाई?
अरे
आहे ना.
घेऊन ये बरं. कुणीतरी भिकारी आला आपल्या दारावर. आणि आजकाल भिकारी पण काय खरं नाही बाप, डायरेक्ट घरामध्ये घुसता का रे?
नाही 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 रे नाही.
आणत आहे जेवण, आणत आहे. थांब तिकडे दारावर. जेवण नाही को?
आहा.
ठीक आहे, पैसे पाहिजेत का?
अरे नको रे बा, नाही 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 नाही.
चल धर आणि निघ. पैसे रे, हा?
आहा.
पैसे नको, मग काय पाहिजे?
नाही. आहा.
अह, या व्यतिरिक्त काय बोलशील का? हा, बोल ना दादा, काय पाहिजे काय?
आहा. आहा. अरे वा, अरे काय सांगतो,
अरे तुला बोल म्हटलं तू चालून राहिला. अय. चाचा मेम्या चाचा मेम्या काय झालं नांगोराव?
सुजली. बष्ट बष्ट बष्ट.
बसून राहिला का? बस बस बस, आपल्याच बापाचं घर आहे. बस न म्हणतात बस बस. असं आहे म्हटलं पाच सहा दिवस मुक्काम करा, कोंबडा बिंबडा कापतो. बोला साहेब, काय काम आहे?
जा पाणी आण.
ए बापरे, ऑर्डर करून राहिलास का तू? बरं ठीक आहे. अरे परी, परी कोणत्या खोलीत आहेस बाई तू? मी काय म्हणतो, आमच्या कंपनीचे मालक आले आहेत, त्यांच्यासाठी पाणी असेल बाय आरोचा
चहा आणशील?
का? अरे चहा पण घेऊन ये साहेबांसाठी.
नाश्ता यान, जेवण यान, पैसे यान, थोडा झेंडूबाम आण.
हो का? आतापर्यंत हे नको ते नको म्हणत होता, आता हे पाहिजे ते पाहिजे. माझ्या बायकोचा का भावच कर तू रे, ऑर्डर करून राहिलास? हा? अरे परी, परी, अरे तुझा भाऊ आला बाई, ये बरं बाहेर.
काय हो? काय?
हो, तुझ्यासाठी नवीन वर्षाची साडी पण आणली. आणि
माझा भाऊ कसं काय येईल हो?
साडी
हो, आपल्या लग्नाविषयी आधीच त्यांचा खूप विरोध होता, ते कसे काय येतील इथं? काही पण सांगता तुम्ही.
बघ तुझे दादा.
हा? माझा दादा आणि एवढा साधा.
ये भाऊ, बहीण आली, मग काय हवं तर?
वहिनी,
काय वहिनी?
वहिनी सरकली.
काय सरकली नाही, इकडे चालत आली. वहिनी सरकली, सरकव का भैया? वहिनी सरकली.
भाऊ वहिनी सुजली.
हा, कोणत्या अँगलला सुजली दिसते बे. आधी सरकली म्हणतो, आता सुजली. सुजत
नाही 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 भाऊ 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 भाऊ.
पाय खाली कर, पाय खाली कर, दुसरं का तुझा
अरे तसं नाही भाऊ, वहिनी माझी सुजली.
बोलणार काय काम आहे? कुठून आहेस, कोण आहेस तू? विनाकारण डोकं खाऊन
अरे मला नाही ओळखलं का? मला नाही ओळखलं? अरे मी अरे
कारा तोड तुझी अवस्था नाही विचारत आहे भाऊ, ते दिसत नाही. काय म्हणतो रे?
अरे तारासारखं वाकू वाकू चंद गोष्टीसाठी झोडपू झोडपू काढले रे या ताराचंदला.
हो, तो हा ताराचंद.
किती लेट ट्यूबलाईट लागतो यार आपला. ताराचंद माणिकचंदची सॉरी.
व्हायब्रेशन व्हायब्रेशन
बापरे दादा, ताराचंद खरंच नाही ओळखलं तुला तुझी अशी अवस्था पाहून. अरे कशी झाली बाबा ह्या अवस्था? कुणी केली, कुठे केली, का केली?
शहाणपण आगावच्या दीडशे झालो ना मी.
म्हणजे
रस्त्यामध्ये एक ओळखीच्या भेटला, जरा जास्त ओळख पटवायला गेलो तर साल्या कुत्र्यासारखं पटकू पटकू मारलं बाबा.
शांत शांत नुसतं ओळख पटवायला गेलं तर त्याने तुला मारलं.
हो मारलं मारलं मारलं.
कमाल आहे बाप. तू काय बोलणार आहे त्याला?
नाही बोललो.
तुला त्याचा राग वगैरे नाही आला ही अशी अवस्था पाहून?
राग बापू राग आला म्हणून तर हा असा झाला.
हो काय आव नाही डाव नाही पाहत कुणाशी खाजवतोस. आपली तब्येत पाहा. ये बस पटकन काम करू. जा आतमध्ये जा, चहा वगैरे घेऊन ये आणि पाणी पण घेऊन येशील.
पाय
ठीक आहे.
हो. काय झालं रे?
वहिनी लाता मारते.
काय बोलतोस का रे? वहिनी कधी लाथा मारतात का? असं बोलतात का रे? चुकून पाय लागला असेल. बापरे, एवढा पुरा आभाळ गरजून राहिला तू. बस ये वहिनी.
व्हायब्रेशन व्हायब्रेशन
यार कुठे हात लावू मग?
हात लावायला जागा सोडली नाही साल्यानं. अरे कमरेची नस लागली. बसू कसं बसू कसं चिपको चिपको खाली चिपको, खाली चिपको. बरं वाटतं.
बरं वाटतंय आता?
बरं वाटतं रे.
हा बरं झालं बाबा. आणि हो आई बाबा कसे आहेत?
कसं आहेत ना?
हम्म
हा एक कसा आहे, हा एक कसा आहे.
थैल्याचे कसे नाही विचारत आहे, आई बाबा कसे आहेत?
आई बाबा विषय बरं चाललं. आई बाबांचं ठीक चाललं रे. पण तो तुझा भाऊ रवी फू फू बेवळा आहे, नाही दुरुस्त होणार रे बाबा. किती सांगतो.
हम्म दादाची चिंता भासते रे, काय करा काय कळत नाही.
फू फू फू
अरे यार आलास तेव्हापासून थुकत आहे त्या थैल्यात बाहेर जात आहेस तू.
कारण दूरपर्यंत थुकावची अवकात नाही राहिली बाबाजी. बारा इंच थुंकी पडते पाय मोठी.
जा थुकून ये बाहेर. हा घे पाणी पी, पाणी पी, बरं वाटेल तुला.
अरे पाणी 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 वहिनीने पाणी आणलं बाबा.
आणि हे काय रे तुझ्या डोक्यात? अरे
शांताबाई.
शांताबाई, शांत वाटतं म्हण.
अरे ते शांतच म्हणायचं होतं मला.
मग काय प्रॉब्लेम काय झाला?
अरे काय तरी रे जीभ लडखडली, फुटली फाटली ना, फाटली का रे जीभ.
हा अरे अरे देवा, कोणत्या तंसच्या ढगात गेला होतास रे?
काय जसं काय टीव्हीचा एंटीना लागला, कव्हरेज पकडलाय का तुझा? काय आहे रे?
ते मार खाण्याचे प्रमाणपत्र आहे.
चहा पी, पाणी पी, पाणी, चहा पी, चहा पी.
अरे चहा थंड आहे.
गंमत करतोस का रे आम्हा गरिबांची?
अरे खरंच वापा दिसत नाही ना मला.
तुझ्या डोळ्याला मार लागला त्याच्यामुळे नसेल दिसत.
खरंच वहिनी गरम आहे.
अरे
हा गरम आहे.
ए तोंड इकडे आहे रे, तोंड इकडे आहे.
शेकतो शेकतो तोंड चालला आता.
चल करू शेकवा शेकवा.
अरे चव बदलली हो ना इतक्यात.
चहाची तुझं तोंड बदललाय, तोंड फुटला त्याच्यामुळे होऊ शकतं.
हा
बस
अरे हो तोंड फुटल्यामुळे बदलले का चव? अरे किती बरं वाटतं बघ गरम गरम चहा पिला.
काय कोण राहिलं गाणं गातो का रे चाय पिता पिता?
जाऊ दे उद्या पे.
अरे पी रे बाबा, पी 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 दे ग पी.
नको नको
अरे पी.
म्हणजे मन भरून आलंय.
मन भरून आलं. चहा पिल्यानं मन भरून येतं, पोट भरून येतं.
चुकलं वाटतं पुन्हा.
हो का? तो व्याकरणाचा अजिबात अभ्यास नाही तुला तर. तुला भावार्थ नाही कळत, नुसता शब्दार्थ कळतो,
अजून काही वाढवायचे आहे का?
बस काही नाही. हा जा आणि तू एक काम कर, आतमध्ये जा, थोडं जेवणाचं पण बघ आणि पैसे पण घेऊन ये जा.
नका नका वहिनी काही काम नका करू, पैसे ना आणि जेवणाचे बघत नका बसू असे.
अरे बघायला नाही सांगत आहे, रिॲक्शन देतो का रे?
मग मला वाटलं वहिनी आतमध्ये जाऊन बघत बसतील ते आहे का?
ताटा करायला सांगत आहे, जेवण करू थोडंसं तू फ्रेश जा ग. हा एवढी समज आहे बहिणीला, हुशार आहे. हा आणि मग काय म्हणतो, थोडा वेळ तू जरा आराम कर, फ्रेश हो.
म्हणून तर तुझ्यासोबत लग्न केलं रे बाबा.
हा आहे की नाही?
नाही मला जायचं आहे रे बाबा.
जायचं वगैरे काही नाही का, पहिल्यांदा आलास तू.
अरे महाजन साहेब रागावतील पटकन पैसे.
नाही नाही, खडूस आहेत, खडूस आहेत म्हणून लेका अशा अवस्थेत जाशील का?
अरे हो
काय म्हणतील लोक?
हा कोणी काय म्हणणार नाही, म्हणायला ओळखलं पाहिजे ना त्यांना. अरे येणारही नव्हतो पण तुझे आई बाबा म्हणाले जाये भेटून.
बरं झालं रे, बरं झालं बाबा आला तर.
चला भेटून का सगळं फुटून आलो.
शांत हो, चल आतमध्ये चल.
वहिनी पैसे आणायचे लवकर जायचं आहे.
आणतो आण दे आले.
वहिनी
खूप त्रास होतो का रे?
अरे सांगता येत नाही, सहन होत नाही.
हे घे ठेव, हे घे
ज्याची जळते त्यालाच कळते रे बाबा.
बस, हे घे थैल्यात ठेवतो का बरं?
इथं नको इथं नको थैलात नको, जेबमध्ये ठेव जेबमध्ये.
एक काय झालं रे?
अरे नाजूक जागा आहे, लागलं काय साल्याला जागा पाहू पाव मारलं.
इथे पण लागलं. शांत शांत.
चल येऊ का मी आता?
असा कसं येऊ? एक काम कर, पटकन गरम पाणी कर. ते गरम पाण्याने तुझ्या अंगाची शेकवा शेकवी करू, बरं वाटेल तुला.
पुन्हा शेकवा शेकवी? एवढा शेकलो का कमी आहे का आता?
अरे काय रे, ते शेकणं वेगळं, हे शेकणं वेगळं.
नाही नाही मी जातो बाबा आता.
चल.
आता जा.
अरे पण नाश्ता वगैरे तरी कर बाई का थोडस.
अरे नको नको, नंतर येईन, जेवण करून जाईन, पुरणाची पोळी खाऊन जाईन. आता नको, मायजन साहेब बोलतात. मी काय म्हणतो, तुझ्याकडे दोनशे तीनशे रुपये असतील तर देऊन दे मला, मलमपट्टी करीन म्हणतो.
दोन तीनशे रुपये.
हो.
हे माझी जरा कडकी कडकीच आहे.
उस उसने म्हणून नको देऊ, दान म्हणून दे.
दोन तीनशे रुपये मारलास तू.
हो, कशाला उगीच तुम्ही पैसे खर्च करता. चला मी पाणी गरम करते, भाऊजीला आपण छान शेकून देऊ.
बापरे, याला काटकसर म्हणावा की कंजूसपणा.
सर समजदार आहे. घे, दोनशे रुपये आहेत खिशात ठेवून दे. एक तर सडक कडकी कडकीच आहे रे बाबा. एक तर आता आम्ही भाड्याच्या घरात राहतो.
कुठे राहतो?
नुकताच पगार झाला आणि सध्या पगारात भाड्याच्या घरी राहतो रे.
अरे राहतो कुठं? चांगली जागा भेटली नाही?
आता काय झालं?
अरे एवढी गोजीरवाणी पोरं भाड्याच्या घरात राहता.
काय करणार?
कोण आहे तो भाड्या? नाव सांग त्याचा.
हा?
त्या भाड्याचं नाव सांग. भाड्याची ऐशी की तैशी. केस काय उगाच नाही वाढवले मी.
अक्कले वाढव, अक्कले वाढव, थोडी केसच वाढवतोस नुसता. अरे भाड्याच्या घरी म्हणजे किरायाच्या घरी राहतो बाबा.
चला आता आता खायची वेळ होती. दे, दे, मी पटकन जातो. दे दे दे.
म्हणून मार खातोस लेका. मार कसा बे? अरे हो, नाजूक जागा आहे.
हा
मार ब्रुसली सारखा केस हलवून राहिला. चल चल, आता सोडून देतो, चल.
हा हा काय सांगू आई बाबा आई बाबांना काय सांगू आणखी अजून?
आम्ही बऱ्यात म्हणून सांग, अजिबात काळजी करू नका म्हणा, त्यांची काळजी घे, लक्ष दे.
हो मी आहे ना, तू अजिबात चिंता करायची नाही.
अरे यार तुला लागलं
हो, मला बोंबलायचं आहे. मी येतो, जा तू थांब.
नाही. चल चल, मी सोडून देतो.
अरे नको रे बाबा, जातो मी एकटा.
अरे पण बरोबर जाशील हा, आणि पैसे व्यवस्थित घेऊन जाशील.
एकला चरो रे, असं काम आहे आपला. हो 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 हो.
आई बाबाकडे देशील व्यवस्थित हा, आणि बाबा कुणाची खाजवू नको.
नाही खाजवत. येतो, राम राम.
राम राम.
वहिनी.
हम्म.
अहा.